अथ श्रीसाईसच्चरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्यो नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वील कथानुसंधान बाबा शिरडीत गुप्त होऊन चांद पाटलासवे पुनरागमन जाहले ते कथन परिसावे. स्वय बाबांनी वाहुनी जीवन केली कैसी बाग निर्माण गंगागिरादी संत संमेलन कथा विंदान पावन ते. पुढे काही कालपर्यंत बाबा होते जे झाले गुप्त मुसलमानाचे वराडात आढळले शिरडीत हे रत्न. त्या आधीच देवीदास करुणी होते शिरडीत वास पुढे आले जानकीदास गोसावी शिरडीस रहावया. तो कैसा घडला प्रकार कथितो आता सविस्तर होऊनिया अन अवधानपर श्रोता सादर परिसिजे. औरंगाबाद जिल्ह्यातील धूपखेडे गावामधील मुसलमान भाग्यशील चांद पाटील नाव जया. सफार करिता औरंगाबादेची घोडी एक हरवली त्याची दोन महिने दादण तिची आता कशाची आढळते. पाटील पूर्ण निराश झाले घोडी लागी बहु हळहळले खोगीर पाठीवरी मारिले आत माघारी फिरले मार्गाने. औरंगाबाद मागे टाकिले साडेचार कोस आले मार्गात आंब्याचे झाड लागले तळी दिसले हे रत्न. डोईस टोपी अंगात कफणी खाकेस सटका तंबाखू चुरुनी तयारी केली चिलीम भरुनी नवल ते स्थानी वर्तले. चांद पाटील रस्त्याने जाता फकीर ऐकिला हाका मारिता एरे चिलीम पिऊनी जा पुढता छाये खालता बैस जरा. फकीर पुसे ते कोगीर कसले पाटील म्हणे जी घोडे हरवले मग तो म्हणे जा शोधते न्याले नाले घोडे सा सापडले तात्काळ. चांद पाटील विस्मित झाला म्हणे म्हणे अवलिया भेटला पार नाही ह्या कृत्याला मानव ह्याला म्हणू नये. पुढे तो घोडी घेऊन परतला पाटील पूर्वस्थळी पातला फकीर पासी बैसवी त्याला चिमटा उचलिला स्वहस्ते. मग तो तेथेची मातीत खुपसिला आतुनी प्रदीप्त निखारा काढिला हातातील चिलमीवर ठेविला सटका घेतला उचलूनी. पुढे छापी भिजवावयास पाणी नाही जवळपास सटका आपटी जमिनीस पाणी निघावयास लागले. छापी भिजवूनिया पिळिली मग ती चिलिमीस भोवती वेष्टिली स्वये प्याला तयाही पाजिली मती गुंगली पाटलाची. पडला फकीरास आग्रह पवित्र करा हो माझे गृह पाटीलावरी केला अनुग्रह लीला विग्रह धारके. पुढे दिवशी गावात गेले पाटीलांच्या येथे उतरले काही काळ तेथेची राहिले पुढे ते परतले शिर्डीस. हा चांद पाटील कारभारी धुपखेड्याचा ग्रामाधिकारी स्वस्त्रीच्या भाच्या लागी नोवरी जुळली सोयीक शिर्डीत. चांदभाईच्या कुटुंबाचा लग्नायोग्य झाला भाचा सुयोग्य शरीर संबंधाचा घडला शिर्डीच्या वधूचा.
घेऊनी सवे गाड्या घोडी वऱ्हाड निघाले यावया shirdi. मग त्या चांदभाईचे ओढी बाबाई वऱ्हाडी प्रविष्ट. लग्न झाले वऱ्हाड परतले बाबा एकटेची मागे राहिले. राहिले ते राहुनी गेले भाग्य उदेले शिरडीचे. साई अविनाश पुरातन नाही हिंदू वा यवन जातपात कुळ गोतहीन स्वरूप जाण निजबोध. साई साई म्हणती जे जन ते तरी काय नामाभिधान या साई म्हणोनी बहुमान पुरस्सर संबोधन जेते हे. खंडोबाचे देवळापाशी म्हाळसापतीचिया खळियासी आरंभी बाबा वऱ्हाडानिशी उतरल्या दिवशी हे पडले. आरंभी हे भक्ताचे खळे पुढे ते अमीनभाईचे झाले. वऱ्हाड लग्नाचे जे आले तेथेची उतरले वडातळी. गाड्या सर्व सुटल्या खळ्यात खंडोबाचे पटांगणात. बाबाही तेथे वऱ्हाडासमवेत सर्वासमवेत उतरले. हे बालफकीर गाडीतून उतरले प्रथम भक्ताचे दृष्टीस जे पडले या साई म्हणून सामोरे गेले नाम ते पडले तेथुनी. पुढे मग तेव्हापासून साई साई ऐसे म्हणून मारू लागले हाकई जन नामाभिधान ते झाले. मग ते तेथे चिलीम प्याले मशिदीत वास्तव्य केले देवीदास सहवासी रमले आनंदले शिरडीत. कधी बैठक चावडीत कधी देवीदासाचे संगतीत कधी मारुतीचे देवालयात स्वच्छंद रत राहावे. हे देवीदास shirdi गावी होते आधीच बाबांचे पूर्वी. पुढे आले जानकीदास गोसावी महानुभावी शिरडीत. तया जानकीदा जानकीदासासवे महाराजांनी बोलत बसावे किंवा महाराज जेथे असावे तेथे बसावे जानकीदासे. उभयतासी मोठे प्रेम बैठकी होती नित्यनेम ऐसा तयांचा समागम सुख परम सकळिका. तैसेची एक गंगागीर महाप्रसिद्ध वैष्णववीर गृहस्थाश्रमी पुनतांबेकर शिरडीस वरचेवर आगमन. आरंभी साई विहिरीवरी उभय हस्ती मातीच्या घागरी पाणी वाहे हे देखोणी अंतरी आश्चर्य करीत गंगागीर. ऐसी ही साईची दृष्टादृष्ट होताची बुवा वदले ते स्पष्ट. धन्य शिरडीचे भाग्य वरिष्ठ जोडले श्रेष्ठ हे रत्न. हा आज खांदा पाणी वाही परी ही मूर्ती सामान्य नाही. होते या भूमीचे पुण्य काही तरीच येठाई पातली. तैसेची एक आणिक संत आनंदनाथ नामे विख्यात तयाचेही हेची भाकीत कर्तृत्व अद्भुत करतील हे. महाप्रसिद्ध आनंदनाथ येवले ग्रामी मठ स्थापित काही शिर्डीकरासमवेत आले ते शिरडीत एकदा. अक्कलकोटकर महापुरुष आनंदनाथ तयांचे शिष्य म्हणाले पाहुनी साईस समक्ष हिरा हो प्रत्यक्ष हा हिरा. आज जरी हा उकिरड्यावर तरी हा हिरा नाही गार. आनंदनाथाचे हे उद्गार बाबांचे पोर वय होते ते.
ध्यानात ठेवा हे माझे बोल, पुढे तुम्हासी आठव येईल. भविष्य कथुनी हे पुढील, मग ते येवल्यासी परतले. केश माथाचे संबंध राखीत, डोके न कधी मुंडवीत, पहिलवाना सम पेहराव करीत तरुण वयात हे साई. राहात्यासी बाबा जेव्हा जात, झेंडू जाई जुई आणीत, निजहस्ते उखरी खुपसीत, पाणीही घालीत नेमाने. वामन तात्या तयांचे भक्त, मृत्तिकेचे घडे तत्प्रित्यर्थ, कच्चे दोन प्रत्यही पुरवीत, बाबा शिंपीत निजहस्ते. आडावरील कुंडीमधून पाणी आणीत खांदा वाहून, घडे मग होता अस्तमान, ठेवीत नेऊन निंबातळी. ठेवण्याचाच अवकाश तेथ, जागचे जागीच भंगुनी जात, उदयिक तात्या आणूनी देत, घडे तयाप्रत नूतन. घडा भाजला टिकाऊ बरा, परी त्या लागे कच्चा कोरा, आव्याचे श्रमाविन कुंभारा, आधीच विकरा घड्याचा. तीन वर्षे हाची उद्योग, घडले उघड्या जागी उठविला बाग, तेच स्थानी आज हा सुयोग, वाड्याचा उपभोग जन घेती. ते येथेची निंबातळी साधका, भाई नामे भक्ते एका, अक्कलकोटच्या स्वामीच्या पादुका पूजा कामुका स्थापिल्या. अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते भाईंचे उपास्य दैवत. छबी पूजन नित्य नियमित भाई करीत निष्ठेने. वाटले अक्कलकोटी जावे, पादुकांचे दर्शन घ्यावे, पूजा उपचार समर्पावे मनोभावे पादुकांसी. मुंबईहून निघावयासी केली सर्व तयारी साची. उद्या निघणार तो निश्चय तैसाची, राहुनी शिर्डीची वाट धरिली. उद्या जाणार तो आज स्वप्न, स्वामी समर्थ आज्ञापण, शिर्डीस सांप्रत मण मम स्थान, तेथू तू प्रस्थान करीगा. ऐशी ती आज्ञा शिरी वंदून भाई निघाले मुंबईहून. शिर्डीस एक षण्मास राहून आनंद संपन्न झाले. भाई पूर्ण निष्ठावंत, स्मरणी राहावा तो दृष्टांत, म्हणून निंबातळी तेथ पादुका स्थापित स्वामींच्या. शके अठराशे चौतीस साली श्रावण शुद्ध पर्वकाळी पादुका स्थापिल्या निंबातळी. भजन मेळी सप्रेमी दादा केळकरांच्या हस्ते पादुका प्रस्थापन करविले मुहूर्ते. सशास्त्र विधी विधानाते केले निजहस्ते उपासनींनी. पुढील व्यवस्थेची निरवण पूजा पूजा करी दीक्षित ब्राह्मण, व्यवस्था पाही भक्त सगुण, ऐसे हे आख्यान पादुकांचे. ऐसेची हे संत निर्विकार, प्रत्यक्ष ईश्वरी अवतार, करावया जगदुद्धार उपकारार्थ अवतरती. पुढे काही दिवस जाता घडली आश्चर्यकारक वार्ता, श्रोती सादर श्रवण करिता नवल चित्ता वाटेल. तांबोळी एक मोहिद्दीन भाई, तया सेवे तेढ पडुनी काही, गेली झोंबी जुंपुनी पाही, लागली लढाई परस्पर.
पहिलवान दोघे कुशल, होणारा पुढे न चले बल, मोहिद्दीन होऊन प्रबळ, बाबा हतबल जीत झाले. तेथुनी मग निश्चय केला, पोशाख अवघा बाबांनी बदलला, कफनी ओढली लंगोट लाविला, फटका गुंडाळिला माथ्यासी. केले गोनाचे वरासन, गोनाचेची अंथरूण, फाटके तुटके करुनी परिधान, त्यातची समाधान मानावे. गरिबी अव्वल बादशाही, अमिरी से लाख सवाई, गरीबों का अल्लाह भाई, अक्षयी साई वदत की. गंगागिरही हीच स्थिती, तालीमबाजीची अतिप्रीती, एकदा खेळत असता कुस्ती, जाहली उपरती तया ते. प्राप्त काळ घटका आली, एक सिद्धाची वाणी वदली, देवासवीस करीत गेली, तनुही झिजविली पाहिजे. कुस्ती खेळता खेळता कानी पडली अनुग्रहरूप ही वाणी, संसारावर ओतून पाणी, पर परमार्थ भजनी लागले. पुनतांब्याची या निकटी, नदीच्या उभय प्रवाहापोटी, आहे बुवांचा मठ त्या बेटी, सेवेसाठी शिष्यही. असो पुढे साईनाथ विचारल्याचेची उत्तर देत, स्वये आपण कोणासमवेत कधीही बोलत नसत ते. दिवसा बैठक निंबाखाली, कधी शिवेच्या ओढ्याजवळी, बाभळीची आडवी डहाळी, बैसावे सावलिये तियेच्या. कधी तेथून एक मैलावरी, निमगाव गावाची या शेजारी, बाबा दिवसा दुपारी तिपारी स्वेच्छाचारी हिंडत. प्रसिद्ध त्रिंबक ढेंगळ्या घरी, निमगाव गावाची जहागीरदारी, तेथील बाबासाहेब ढेंगळ्यावरी प्रीती भारी बाबांची. निमगावावरी जाता फेरी, बाबांनी जावे तयांचे घरी, अतिप्रेमे तयाबरोबरी दिवसभरी बोलावे. बंधू तयांचे होते लहान, नानासाहेब नानाभिधान, तयासी नव्हते पुत्र संतान, तेने ते खिन्न मानसी. प्रथम कुटुंबासी योग मंद, म्हणून केला द्वितीय संबंध, तरीही चुकेना ऋणानुबंध, दैव निर्बंध अगाध. पुढे बाबासाहेब त्यास पाठवीत साई दर्शनास, पावते झाले आशीर्वादास, पुत्र प्रसादासही नाना. पुढे साईंचे दर्शनाला जनसमुदाय लोटू लागला, महिमा साईंचा वाढत गेला, वार्ता नगराला पोहोचली. तेथे सरकार दरबारी चलन, नानांचे होते मोठे वळण, तैसेची चिदंबर केशव म्हणून, तेही चिटणीस जाण जिल्ह्याला. साई समर्थ दर्शनपात्र घेऊन आपुले इष्टमित्र, दर्शनार्थ यावे पुत्र कलत्र, धाडिले पत्र तयासी. ऐसे एका मागून एक शिर्डीस येऊ लागले अनेक, वाढला जैसा बाबांचा लौकिक, परिवारही देख तैसाची. न लगे जरी कोणाचा सांगात, तरी दिवसा भक्त परिवाराक्रांत, अस्तमानानंतर शिर्डीत पडक्या मशिदीत निजावे. चिलीम तमाखू टमरेल, अंगात कफनी पाय घोळ, माथ्यासी फटका धवल, सटका जवळ सर्वदा. ते धूत वस्त्र एक धवल, वामकर्णामागे सुडाळ, जा जटाजूटसम देऊनी पीळ गुंडाळितो शिरासी. या वसनाचे आच्छादन आठाठ दिन स्नानविहीन. पायी जोडा ना वहान एक आसन गोणाचे. पोत्याचा तुकडा एक तयावरी नित्य बैठक. तक्क्या कसा तो नाही ठाऊक आराणूक कैसेनी. तोवरी ते जीर्ण तरट तीच त्यांची आवडती बैठक. सदा सर्वदा तैशीच निष्टंक अष्टप्रहर ते जागी. तेची वा आसन वा आस्तरण कासे एक कौपीन परिधान. नाही दुजे वस्त्र प्रावरण शीत निवारण एक धुनी. दक्षिणाभिमुख आसनस्थ कठड्यावरी वामहस्त. समोर धुनीकडे अवलोकित बाबा मशिदीत बैसत. अहंकार वासना समवेती नानाविध वृत्तींच्या आहुती. प्रपंचवृत्ती समग्र हविती युक्तिप्रयुक्ती ध्वनीत. ऐसिया प्रखर कुंडा लाविला ज्ञानाभिमानाचा ओंडा. अल्ला मालिक सदैव तोंडा तयाचा झेंडा अखंड. मशीद तरिती केऊती अवघी जागा दोन खणती. त्यातची बसती उठती निजती भेट देती समस्ता. गादी तक्क्या हे तो आता भक्त समुदाय मिळाला भवता. आरंभी तयांच्या निकट जाता सकळास निर्भयता नव्हतीच. सन एकोणीसशे बारा तेथुनी नवा प्रकार सारा. मशिदीचिया स्थित्यंतरा आरंभ खरा तेथून. ढोपर ढोपर जमिनीसी खड्डे होते मशिदीसी. एके निशीत झाली फरशी भावा सरसी भक्तांच्या. मशिदीचिया वस्ती आधी बाबा राहत तकियामधी. तेथेची कित्येक कालावधी अबाधित रमले ते. तेथेची चरणी बांधुनी घुंगुर खंजिरीचिया तालावर. नाचावे बाबांनी अतिसुंदर गावेही मधुर प्रेमाने. आरंभी साई समर्थास दीपोत्सवाची मोठी हौस. तदर्थ स्वय दुकानदारास तेल मागावयास ते जात. घेऊनिया टमरेल हाती वाण्या तेल्याच्या दुकानाप्रती स्वय तेलाची भिक्षा मागती आणूनी भरती पणत्यात. पणत्या लावीत झगझगीत देवळी आणि मशिदीत. ऐसे काही दिवसपर्यंत सदोदित चालले. दीपाराधने बहुप्रीत दिवाळीचाही दीपोत्सव करीत. चिंध्याही काढूनी वाती वळीत दीप उजळीत मशिदी. तेल तो रोज आणीत फुकट वानिया मनी आले कपट. सर्वा मिळून केला कट पुरे कटकट ही आता. पुढे नित्यनियमानुसारता बाबा तेल मागू येता सर्वांनीही नाही म्हणता काय आश्चर्यता वर्तली. बाबा निमूट गेले परत काकडे सुकेची ठेविले पाणत्यात. तेल नसता हे काय करीत वाणी पाहत मौजती. मशिदीच्या जोत्यावरील बाबा उचलून घेती टमरेल. त्यात हुते इवलेसे तेल कष्टे लागेल सांजवात. त्या तेलात घातले पाणी, स्वये बाबा गेले पिऊनी. ऐसे ते ब्रह्मार्पण करुनी निव्वळ पाणी घेतले. मग ते पाणी पाणत्यात ओतुनी सुके काकडे पूर्ण भिजवूनी तयासी कांडे ओढूनी लावूनी दीप पेटविनी दाविले. पाहुनी ते पाणी पेटे, वाणी घालिती तोंडात बोटे. बाबासी आपण वदलो खोटे, केले ओखटे म्हणी म्हणती. तेल नसता अणुमात्र, पणत्या जळाल्या सर्व रात्र. वाणी साईच्या कृपेसी अपात्र, वंदू सर्वत्र लागले. बाबांचा हा प्रताप, असत्य भाषणे झाले पाप. दिधला बाबासी व्यर्थ संताप, हा पश्चाताप वानिया. बाबांचे ते नाही मणी, रागद्वेषा नातळे जनी. शत्रुमित्र तया ना कोणी, सर्वही प्राणी सारिखे. असो आता पूर्वानुसंधान, कुस्तीत यशस्वी मोहिद्दीन. याहून पुढील चरित्र महिमान, दत्तावधान परिसिजे. कुस्तीनंतर पाचवे वर्षी फकीर अहमद नगर निवासी जव्हार अली नाम जयासी आला राहत्यासी सशिष्य. पाहुनी एक उघडी बखळ वीरभद्राचे देवळाजवळ फकीराने दिधला तळ. फकीर तो सबळ दैवाचा, जरी नसता तो दैवाचा तरी तया ते लाधला कैचा. साईसारखा शिष्य मौजेचा, डंका जयाचा सर्वत्र. लोक गावात होते अनेक, त्यातही होते मराठे कैक. त्यातील भगू सदाफळ एक, झाला सेवक तयाचा. फकीर होता मोठा पडीक, कुराण शरीफ करतला मलक. स्वार्थी परमार्थी आणि भाविक लागले अनेक तच्चरणी. ईदगा बांधावया आरंभ केला, ऐसा काही काळ लोटला. वीरभद्रदेव बाटविला, आरोप आला त्याजवरी. पुढे तो ईदगा बंद पडला, फकीर गावाबाहेर घालविला. तेथून मग तो शिर्डीसी आला, मशिदीत राहिला बाबापाशी. फकीर मोठा मृदुभाषणी, गाव लागला तयाचे भजनी. बाबासही काही केली करणी, घातली मोहिनी जण म्हणती. हो म्हणे तू माझा चेला, स्वभाव बाबांचा बहुरंगीला. हू म्हणता फकीर संतोषला, घेऊन निघाला बाबासी. बाबासारिखा शिष्य सधरू, जव्हार अली झाले गुरु. मग दोघांचा झाला विचारू, रहिवास करू राहत्यात. गुरु नेने शिष्याची कळा, शिष्य जाणे गुरुच्या अवकळा. परी न केव्हाही अनादर केला, स्वधर्म राखिला शिष्याचा. गुरुमुखातून बाहेर आले, योग्यायोग्य नाही पाहिले. वचन वरचे वरी झेलिले, पाणी वाहिले गुरुगृही. ऐसी चालली गुरुसेवा, शिर्डीसी यावे केला केव्हा केव्हा. ऐसे होऊ लागले जेव्हा, काय मगा तेव्हा झाले. ऐसे वरचे वरी होऊ लागले, राहत्यासची राहू लागले. फारची फकीरा नादीला भरले, वाटले अंतरले शिर्डीला. जनासी वाटे जव्हार अली, साईसी निजयोग बळे आकळी. साईची तो कळा वेगळी, अभिमान जाळी देहाचा.
साईसी कोठुनी आला अभिमान, श्रोते सहज करीतील अनुमान. परी हे लोकसंग्रहार्थ आचरण अवतरण कार्य हेच. शिर्डीस्थ बाबांचे प्रेमी भक्त, बाबांचे ठायी अति आसक्त. तयाचे बाबापासून वियुक्त राहणे अयुक्त वाटले. साई सर्वसी तया अधीन, पाहुनी ग्रामस्थ उद्विग्न मन. कैसे करावे तया स्वाधीन, विचारी निमग्न जाहले. जैसे कनक आणि कांती, जैसा द्वीप आणि दीप्ती, तैसीच हे गुरु शिष्य स्थिती, ऐक्य प्रतीती उभयासी. मग ते शिर्डीचे भक्तमंडळ गेले राहत्यास त्या ईदग्याजवळ. पाहू प्रयत्न वेचुनी प्रबळ, बाबासह सकळ. मग परंतु बाबा ते देती उलट बुद्धी, फकीर आहे महाक्रोधी, लागू नका तयाचे नादी, तो मज कधीच न विसंबे. तुम्ही येथुनी करा पलायन, आताच येईल गावातून, करीत तुमचे निसंतान. परम कठीण क्रोध त्याचा, राग तयाचा मोठा कडक, येताची होईल लाल भडक, जा जा निघून जा की तडक, धरा की सडक शिर्डीची. आता पुढे काय कर्तव्यता, बाबा तो कथिती उलटी कथा. इतुक्यात फकीर आला अवचिता, जाहला पुसता तया ते. आलात काय पोरासाठी, काय करीतसा येथे गोष्टी, शिर्डीस माघारा न्यावे हे पोटी, परिया कष्टी पडू नका. ऐसे जरी तो प्रथम वदला, ग्रामस्थापुढे तोही कचरला, म्हणे मलाही घेऊनी चला, सवे मुलाला नेऊ की. असो फकीर आला सवे, तयासही न बाबास सोडवे, बाबासही न तया विसंबवे, न कळे संभवे हे कैसे. साई परब्रह्म पुतळा, जवारली भ्रमाचा भोपळा, देवीदासे कसास लाविला, भोपळा फुटला शिर्डीत. देवीदासाचा बांधा सुंदर, डोळे सतेज रूप मनोहर, दहा अकरा वर्षाची उमर, प्रथम शिर्डीवर आला ते. ऐसा तो अल्पवयासी, एक लंगोट मात्र कासेसी, मारुतीचे देवळासी तीर्थवासी तो उतरला. आप्पा भिल्ल म्हाळसापती तयाकडे जाती येती, काशीरामादिक शिधा देती, वाढती महती तयाची. वराडा समेत जे बाबा आले, तया आधीच बारा साले, देवीदास येऊनी पहिले वसते जाहले शिर्डीत. आप्पा भिल्ला पाटीवर शिकवी, व्यंकटेश स्तोत्र पढवी, सर्वाकरवी मुखोद्गत म्हणवी, पाठ चालवी नेमाने. देवीदास महाज्ञानी, गुरुत्व घेतले तात्याबांनी, काशीनाथादिक शिष्यग्रणी तया चरणी लागले. तया पुढे तो फकीर आणिला, शास्त्रीय वाद विवाद मांडिला, वैराग्याने फकीर जिंकिला, हाकुनी लाविला तेथून. मग तो जो तेथून निसटला, वैजापुरी जाऊनी राहिला. पुढे कित्येक वर्षांनी आला, नमस्कारिला साईनाथ. आपण गुरु साई चेला, हा सर्व त्याचा भ्रम निरसला. बाबांनीही पूर्ववत सत्कारिला, शुद्ध झाला पश्चातापे. ऐसी बाबांची अगाध लीला, निवाड होण्याचा तेव्हा झाला. परी तो गुरु आपण चेला, भाव हा आदरिला तेथवर.
तयाचे गुरुपण तयाला, आपुले चेलेपण आपणाला, हा तरी एक उपदेश इथिला स्वये आचरिला साईनाथे. आपण कोणाचे होऊनी राहावे किंवा कोणास आपुले करावे, याहुनी अन्य असणे न बरवे, तेणे न उतरवे परपार. हाची एकये वर्तनी धडा, परी दुर्लभ ऐसा निधडा, होईल जयाचे मनाचा धडा, निरभिमान गडा चढेल. येथे स्वबुद्धी परिकल्पित, चतुराई न कामा येत, जया मनी साधावे स्वहित, अभिमानरहित वर्तावे. जेणे देहाचा अभिमान जाळिला, तेनेची हा देह सार्थकी लाविला, तो मग कोणाचाही होईल चेला, साधावयाला परमार्थ. पाहोनिया ती निर्विषय स्थिती, लहान थोर विस्मित चित्ती, वय लहान गोजिरे मूर्ती, चौज करीती जनसारे. ज्ञानियाचा देह व्यापार, होतसे पूर्व कर्मानुसार, तयाना प्रारब्ध कर्मभार, कर्म करतार होणेने. जरी सूर्यास अंधारी रिगाव, तरीच ज्ञानिया द्वैत भाव, स्वस्वरूपची जया अवघे विश्व, वसता ठाव अद्वैत. हे गुरु शिष्याचे आचरित, साईनाथांचे परमभक्त, म्हाळसापतींनी करविले श्रुत, तैसेची साध्यंत कथियेले. असो आता हे आख्यान, पुढील चरित्र याहुनी गहन, होईल ते यथाक्रम कथन, सावधान श्रवणी व्हा. मशीद पूर्वी होती कैसी, कैसिया कष्टी झाली फरशी, साई हिंदू वा यवनवंशी, नेनवे भरवशी हे कवना. धोती पोती खंडयोग, करीत भोगीत भक्तांचे भोग, हे सर्व निवेदन यथासांग, होईल चांग पुढारा. हेमाड साईस शरण, चरणप्रसाद हे कथा निरूपण, श्रवणे होईल दुरित निवारण, पुण्य पावन ही कथा. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाड पंत विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते, श्री साई पुनर्प्रकटीभवनम नामं पंचमोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणं नमस्तुम. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.